सुराळे गावामध्ये या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेले आहे. प्रथमतः मी या ठिकाणी गावाच्या वतीने आमचे सर्व सहकारी महिला भगिनी यांच्या वतीने दादांचं व दादांच्या समेत आलेले सर्व सहकारी या ठिकाणी देवेंद्र शेठ असतील, सीताराम शेठ असतील, चौगुले साहेब असतील, या ठिकाणी सुरेखाताई असतील, या ठिकाणी सर्वांचं मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. या पुढच्या काळामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थांनी एकत्रित येऊन या पाठीमागे ठरवलेलं आहे. ज्या पद्धतीनं लोकसभेला आम्ही काम केलेलं आहे त्या पद्धतीनं त्याच्याही पलीकडे जाऊन आम्ही दोन मतं तरी पाठीमागच्या वेळेपेक्षा जास्तच आज देणार आहोत. या निमित्ताने या ठिकाणी दादांना सांगतो, या ठिकाणी भागामध्ये फिरत असताना संपूर्णपणे भागाचं आज आज जर कानोसा घेतला किंवा जी हवा पाहिली, आपले वाणी साहेब सांगत असतात हवा कोणाची, या ठिकाणी या भागामध्ये फक्त हवा ही तुतारी वाजवणारा माणूस सत्यशील दादा यांचीच आहे. याच्या पलीकडे मी काही जास्ती सांगणार नाही, परंतु दादांकडे या निमित्ताने मी या ठिकाणी विनंती करतो की पाठीमागच्या काळामध्ये अनेक वेळा आम्ही अनेक नेत्यांना आमचा जो आग्रहाची मागणी आहे त्या पद्धतीनं मागणी या ठिकाणी केलेली आहे. निरगुड्यापासून तर आंबोलीपर्यंत हा संपूर्ण शेतकरी पाण्यापासून वंचित राहिलेला आहे. या निमित्ताने आपल्याकडे आमची प्रा, प्रामुख्याने मागणी आहे का या ठिकाणी जवळच माणिकडोह धरणाचा जो साठा आहे तिजूरमध्ये, तो साठा आपल्याकडे टाकण्यात जर आला तर या ठिकाणी आपटाळ्यापासून तर निरगुड्यापर्यंतचा जो शेतकरी आहे तो सदन झाल्याशिवाय राहणार नाही.
संपूर्ण तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचा विकास होण्यासाठी शेठबाबा म्हणजे शेर निवृत्ती शेठ शेरकर यांनी जो प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाला पाठबळ देण्यासाठी आजचा जो कार्यक्रम चालू आहे किंवा ज्यांना आपण उमेदवारी दिलेली आहे ते सत्यशील दादा नक्कीच पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा विकास करण्यासाठी भरपूर प्रयत्न करतील, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. या निमित्ताने जास्त न बोलता पुढच्या काळामध्ये आमचं संपूर्ण गाव तर त्यांच्या पाठीमागे उभं आहेच, परंतु भागाच्या वतीनं सुद्धा सर्वांना मी या ठिकाणी आश्वासित करतो, भाग सुद्धा ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के दादांच्या पाठीमागे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची या ठिकाणी ग्वाही देतो. आणि मी दादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दादांना विनंती करतो की आम्हाला दोन शब्द या ठिकाणी आपण आश्वासित करावं.
एकच वादा.
एक दोन मिनिटं मी बोलतो. शरद पन शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार तसेच हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे तसेच राहुल गांधी आणि तुतारीचे जे उमेदवार आहेत सतीश दादा शेरकर, आमच्या गावचे ज्येष्ठ लक्ष्मणदादा मातेले, दशरथ मामा मातेले, बनशी शेठ चतुर, दाऊद मामा शेख, तुकाराम मातेले, प्रज्वल चतुर, विजू शिंदे, सर्व ग्रामस्थ. दादांच्या बाबतीत सांगायचं ठरलं, दादा एवढा मोठा मनाचा माणूस आहे का दादाला डायरेक्ट फोन केला तरी दादाला मध्यस्थी काय कोणाची चालत नाही. कारण की अशी विषय असा का आंब्याला तिथं ज्यावेळेस उल्हास नवल्याचं जे स्टॉल लागला होता तिथं ज्यावेळेस माझा डायरेक्ट साईजी मामा तुम्ही मला फोन केलता का बा तुझं कसं काय खासदारांशी संबंध आहे बा, बरोबर? तर मला दादाने डायरेक्ट ओळख करून दिली का बा मावळातला कार्यकर्ता आहे हा, बऱ्यापैकी कुठं दिसणार नाही. त्यामुळे एवढ्या मोठ्या मनाचा माणूस आहे दादा. त्यामुळं मी माझ्या गावाच्या सर्व युवक असतील, ज्येष्ठ असतील, महिला भगिनी असतील, त्यांच्या वतीनं दादा मी तुम्हाला त्या दिवशीच रात्री फोन केलाय का तुम्ही आमदार झालेत, फक्त तेवीस तारखेची वाट पाहायची. मी परत सर्व ग्रामस्थांच्या वतीनं दादांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. पाठिंबा.
इनामदार यांच्याकडून सुद्धा दादांचं स्वागत होत आहे.
प्रचाराच्या निमित्तानं आपला सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. खरं तर आमच्या बरोबर आलेले आमचे सगळे महाविकास आघाडीचे सर्व स- सहकारी सगळ्यांच्या वतीनं मी तुमचं सहर्ष स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो की आपण अतिशय चांगल्या पद्धतीने माझं या ठिकाणी स्वागत केलं. तुम्ही सगळे ग्रामस्थ मंडळींनी भावना व्यक्त केल्या आणि तुम्ही महाविकास आघाडी बरोबर आहेत हे तुम्ही खरं तर सातत्याने या निमित्तानं आता जा-, जाणवून दिलं. काही वर्षापूर्वी तुम्ही बघितलं का दोन वर्षापूर्वी शिवसेना पक्षाची फोडाफोडी झाली, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी खरं तर शिवसेना पक्ष काढला, जो उद्धव साहेब ठाकरेंनी चालवला, तो सेना शिवसेना पक्ष फुटला आणि अनेक मंडळी शिवसेनाला उद्धव परिवाराला सोडून गेली. त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष फुटला, अनेक नेते मंडळी त्यांना सोडून गेली, पक्ष गेला, चिन्ह गेलं. लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळ्यात लोकसभेला जास्तीचे खासदार या ठिकाणी निवडून आपल्या महाविकास आघाडीचे आले. आणि जुन्नर शिरूर लोकसभा मतदारसंघातून जुन्नरचे आपले खासदार अमोल कोल्हे यांना आपण जुन्नर तालुक्यातून भूतो न भविष्य असं मायबाप जनतेने मोठं मताधिक्य दिलं आणि त्यांनी दाखवून दिलं का हा जुन्नर तालुका आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, हा जुन्नर तालुका आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांना मानणारा, यांची विचारधारा स्वीकारणारा हा जुन्नर तालुका आहे. आणि नक्कीच मला असं वाटतं का आता विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. शेरकर परिवार सातत्याने विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून तुम्ही पाहिला असेल चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले आदरणीय निवृत्ती शेठ शेरकर, सोपान शेठ शेरकर आणि मी दहा बारा वर्षापासून या सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवणे, तळागाळात त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्यामध्ये पाण्याला पाण्याचं आंदोलन असो, कांद्याचं आंदोलन असो किंवा शेतकऱ्यावर कुठलं संकट आलं, या जुन्नर तालुक्यात कुठली नैसर्गिक आपत्ती आली तर विघ्नहर कारखाना त्या ठिकाणी उभा असतो, हे तुम्ही पाहिलेलं आहे. छोटंसं उदाहरण म्हणजे का आता कोविडचा जो काय संकट आपल्या या जुन्नर तालुक्यात आलं त्यावेळेला दोन दिवसात दोनशे बेडचं हॉस्पिटल विघ्नहर कारखान्याने त्या ठिकाणी उभं केलं. म्हणजे अशा अनेक अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत त्याच्या विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा त्याचा प्रसार प्रसार माध्यमांशी संवाद न करता त्या ठिकाणी आपण केलेले आहे. आणि नक्कीच आता विधानसभेला सामोरं जातोय. जुन्नर तालुक्याच्या कानाकोपऱ्यात फिरत असताना तरुणांच्या बेरोजगारीचे प्रश्न मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सातत्याने पुढे येतात. ज ज्येष्ठ मंडळींची आता भावना आहे का आमची पिढी तरी संपत चाललेली आहे, पण आता पुढची जी पिढी आहे त्या तरुणांसाठी काही ना काहीतरी या जुन्नर तालुक्यात झालं पाहिजे, जुन्नर तालुक्यात रोजगाराची निर्मिती झाली पाहिजे. मग ती कुठल्या तरी इंडस्ट्री होऊ शकत नाही, एम I D C होऊ शकत नाही, पण नक्कीच मला असं वाटतं की कुठल्या कुठले शेतीपूरक असलेले उद्योगधंदे तरी या जुन्नर तालुक्यात होऊ शकतात. पर्यटनाच्या दृष्टीने काहीतरी चालना जर दिली तर त्या निमित्तानं पण सुद्धा तरुणांना रोजगार निर्मिती या ठिकाणी होऊ शकते. पाण्याचे प्रश्न आहेत अजूनही काही भागामध्ये, तुम्ही मागाशी विषय काढल्याप्रमाणे या भागामध्ये आजही दोन दोन तीन तीन किलोमीटर माई भगिनी आज डोक्यावर हांडा घेऊन पायपीट करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे अशा अनेक समस्या या निमित्तानं आहे. बिबट माग मानव संघर्ष आपला दररोजच्या जीवनाचा एक भागच बनलेला आहे. लाईटचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न अनेक आपल्याला या ठिकाणी भेडसावत आहेत. नक्कीच ते विषय उद्याच्या काळामध्ये आपल्याला ते सोडवायचे आहेत. पण नक्कीच या निमित्तानं सांगायचं का महाविकास आघाडीचं सरकार आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, शरदचंद्रजी पवार यांचा विचाराचा झाल्याशिवाय राहणार नाही, ही काळ्या दगडावरची रेषा. आणि त्या शासन दरबारी हे सगळे प्रश्न मांडायचा प्रयत्न आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जाईल, हा विश्वास या निमित्तानं तुम्हाला मी सगळ्यांना देतो. आणि एक विनंती करतो का वीस तारखेला मतदान आहे, दोन नंबरला तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे, त्याच्या समोरचं बटन दाबा आणि मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. उद्या तेरा तारखेला शरदचंद्रजी पवार साहेब यांची ओतूर या ठिकाणी दुपारी एक वाजता सभा आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आपल्याला संबोधित करणार आहेत, त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहू अशी एक विनंती करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.